किंवा पक्षाची निवडणूक नसते, परंतु उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली होती त्यावेळेस भाजपचं एक पॅनल होतं आणि भाजपच्या पॅनलच्या विरोधामध्ये आता सन् जे नगराध्यक्ष दिलेले आहात जो उमेदवार तो काँग्रेसकडून किंवा काँग्रेसचं जो पॅनल होतं त्या पॅनलकडून उमेदवारी घेणाऱ्याची प्रचार केलं. मग त्यावेळेस मग अशी एक जनते चर्चा आहे की मग जे पक्षाचे पॅनल आहे त्याच्या विरोधात किंवा प्रचार करतात किंवा पक्षाची जे विचारसरणी आहे त्याच्या विरोधात प्रचार करून निवडून येतात, मग त्यांनाच उमेदवारी का दिली गेली?
नाही, एकतर सहकार क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं, वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळे लोक एकत्रित आले. माझ्या इथं देखील अशी निवडणूक झाली, अभिमन्यूजीच्या इथं देखील अशीच निवडणूक झाली, आपण म्हणतो तिथं वेगवेगळे एकत्रित येतात, चिन्ह त्या ठिकाणी बाजूला असतंय. आणि आम्ही बाजार समितीला जिल्ह्याभरामध्ये अशा प्रकारे जसं आपण इथं उदगीरमध्ये म्हणतो तसं प्रत्येक ठिकाणी अशी निवडणूक झाली. सहकार आणि हे दोन्ही एकत्रित नसून आपण पक्ष म्हणून आता संघटनेच्या अनुषंगाने सर्व चर्चेतून आपण या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळं आपण जे मत मत मांडलं की दोन्ही निवडणुका वेगळ्या आहेत, इथं संघटनेच्या माध्यमातून आम्ही निवडणूक
अ, भैया, माझा एक प्रश्न आहे. अ, अ, ही जागा जी सुटली आहे जनरल महिलासाठी सुटलेली आहे आणि विशेष म्हणजे आपल्या पक्षामध्ये सुद्धा सक्षम महिला आहेत जे पक्षाचं काम केलेत अनेक वर्षापासून. मग अशा महिलेला संधी न देता जे पक्षामध्ये काम केलेले नाहीत अशाला उमेदवारी देणं म्हणजे काय?
नाही, तो सिटिंग नगरसेवक आहे आता ते नाही नाही शंभर टक्के शंभर आपण कुणाला सक्षम असक्षम आज हे आपल्याला नाही
नाही नाही सक्षम महिला आहेत ना, म्हणजे पक्षात काम करणारे, पक्षात काम करणाऱ्या महिला.
पार्टी डिफरन्स गेला का?
नाही
हा.
नाही ऐक, ठीक आहे, सक्षम असक्षम हे आज आपण कुणाला म्हणणं हे चुकीचं आहे. निश्चितपणे परिवारमधले, कुटुंबातले अशा अनेक निवडणुका आपण आज आता आपण सर्व पत्रकार आणि इथं सगळ्या वेगवेगळ्या निवडणुका वेगवेगळ्या माध्यमातून होत असतात. हे आपलंच उदाहरण म्हणून नाही, एकाच कुटुंबामध्ये कोणी कोणत्या पक्षात असतात, तर मीच आमच्या घरामध्ये कोण कोणत्या पक्षात आहे, कोण एका पक्षात आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक सकारात्मक भावनेतून आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. निश्चितपणे आपल्या ज्या मनातल्या ज्या काही भूमिका असतील येणाऱ्या निवडणुकीतून एक चांगला उमेदवार सर्वांना एकत्रित करून कोणत्याही भूमिकेमध्ये गेलो तर कुणी ना कुणी प्लस मायनस प्रत्येकामध्ये त्या ठिकाणी असू शकतोय, पण सर्वांच्या मध्ये सर्वजण एकत्रित येऊन आम्ही निवडणुकीला समोर चाललोय. चांगला उमेदवार दिलाय, चांगली युती माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी लढ लढण्याचं ठरवलेलं आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना थोड
सर, एक प्रश्न अजून एक एवढा एवढा एक प्रश्न अजून.
नाही नाही
उत्तर उत्तर कंप्लीट द्या युवराज सर.
नाही नाही आम्ही आम्ही तुम्हाला मी एक विनंती, आपल्या सर्वांना एक विनंती करतो, आपण एक सकारात्मक पद्धतीने पुढे झालं.
सरकार
नाही, सका नाही, पत्रकार परिषद आहे, सकारात्मक हा विषय घेऊ नका.
सर
जे आमचे प्रश्न आहेत त्याला तुम्ही प्रश्नाचे उत्तर देत नसाल तर राम राम करा.
साहेब, जे जे प्रश्न मतदारांना पडले आहेत आणि ज्या संदर्भात आम्ही हे काम करावं, तुम्हाला विचारावं असं लोकांना वाटतंय, तेच आम्ही विचारणार आहोत तुम्हाला.
सकारात्मक याचं काय तुमचं असं काय साहेब
आमच्या मनाचं कोणीच विचारलं नाही.
नाही, आपल्याला एकच सांगतो, उद्या आपण सर्वजण उदगीर मधले रहिवासी आहात. उदगीरच्या चांगल्यासाठी आपण सर्वजण विचार करतात. आज आपल्या शहरासाठी एक चांगल्या प्रकारे म्हणजे भाजपचा नगराध्यक्ष, खातं इकडं राष्ट्रवादी त्याचे प्रमुख, अशा माध्यमातून एक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित काम करतोय. आपल्या सर्वांचे जे काही आज आपण सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाला,
एक प्रश्न,
नाही एक विनंती करतो, नाही
आभार मानले.
उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे, उदगीरमध्ये सध्या चर्चा चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी चर्चेला जातोय हा विषय.
नाही नाही मी
आणि काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं महत्वाच्या काही पत्रकारांच्या समोर स्वतःहून सांगितलं की ही काँग्रेस आणि भाजप ही मॅनेजड निवडणूक चालू आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेसनं अनेक ठिकाणी कमजोर उमेदवार दिलेले आहेत आणि ही सर्व मॅनेज कार्यक्रम आहे.
हा
आणि
नाही, मी आपल्याला एक एक मिनिट एक मिनिट पत्रकार मित्र, तुम्हाला मी सांगू इच्छितो की असं असं मी आता सुरुवातीलाच मी बोलताना आपल्याला सांगितलं की तुम्ही असल्या कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका.
हा पॅटर्न आता निलंगा औशानंतर उदगीरला आलाय असं त्या ठिकाणी सांगितलं.
नाही नाही लोक म्हणतायत, लोक मतदार म्हणतायत, मतदार मतदार म्हणत आहेत, तसं मतदार म्हणत आहेत,
धन्यवाद.
लोकांच्या भावना डावलून कसं बोलता येते?
मतदार मतदार म्हणत आहेत, मत मतदार म्हणत आहेत की काँग्रेस आणि भाजपची चुकी इथे आहे.
पार्टी विथ डिफरन्स काहीच राहिला नाही का? पार्टी विथ डिफरन्स काहीच नाही का? आणि ते तिकीट विकला गेलं ह्याचं तर
पळून का पळून का चालला? पळून का चालला?
आपण शांत व्हा, मी सांगतो,
नाही नाही तिकीट विकले,
अहो पळून का चालला? पळून का चालला तुम्ही?
ऐकून घ्या.
अहो आम्हा तुम्ही आम्हाला
तिकीट विक्री केले ह्याचं उत्तरच दिलं नाही.
तुम्हाला
अहो तुम्ही आकाशात पैसे घेता का?
सात आठ किलोमीटर आहे इथून. मी मी ऐकून तर घ्या, मी सांगतो, तुम्ही ऐकून घ्या, नंतर मग तुमचं
मग काय? नाही नाही, तुम्ही पळून का गेलं? पळून का पळून का चालला? नाही नाही, पळून का
निवड निवडणूक प्रमुखाला बोलवा म्हणून, त्यांना बोलवा म्हणून.
नाही, आम्ही बोलणार नाही. पळून का गेला तुम्ही? आम्हाला पोलीस पोलीस मग तुमचे गुलाम
काय उपयोग आहे मला सांगा. आभार न मानता अर्ध्यातून निघून जातो म्हणजे योग्य योग्य आहे का हे मला सांगा.
नाही, तुमचे गुलाम आहोत आम्ही. ए जबरदस्त.
तुम्ही तुम्ही ऐकून घ्या.
पत्रकार परिषद घेऊन पत्रकाराचा अपमान केलं.
नाही नाही
आम्ही
शहरामध्ये शहरामध्ये साहेब
आम्ही उलट तुम्हाला सांगतो, तुमचं सन्मान करण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषद उपस्थित
कुठे सन्मान आहे मला सांगा.
शहरामध्ये
सन्मान कुठे आहे मला सांगा.
आमचे प्रश्न पूर्ण होण्याच्या अगोदर कशाला होत आहे?
कृपया तुम्ही ऐकून घ्या.
अहो, पूर्ण पत्रकार परिषदेत हो देत होतो.
मी थांबलो ना, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
अहो, तुम्ही घाबरता ना, तुम्ही घाबरणार,
निवडणूक प्रमुख कुठे आहे?
थांब एक एक मिनिट, मी
अपमान का करता तुम्ही? अपमान
निवडणूक प्रमुख
जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि दुसरे थांबले गेले हा विषय तुम्ही घेऊ शकत नाही.
का करता?
मी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून अधिकारवाणीनं मी आपल्याशी बोलतोय.
तर सगळ्यात अगोदर आपणच उठले ना.
हे आपण कृपया विचार करा. असं नाही, असं त्याला तुम्ही विश्रांती
नाही,
काय नाही,
करू नका.
शहरामध्ये
अर्ध्यातून सोडून जाणं योग्य आहे का?
पत्रकारांच्या प्रश्नांना टाळून का झाले?
मी एक सांगतो, इथं आम्ही सगळे जबाबदार माणसं एकत्र आलो आणि तुमचं उलट आम्ही आभार मानण्यासाठी आलो.
आमच्या आभार मानू नका, आमच्या आभार मानू नका, काही गरज नाही आम्हाला.
पूर्ण पूर्ण
नाही, आमच्या आभार मानू
पाटील साहेब, पाटील
पत्रकार परिषद झाल्यानंतर
अहो, आमचे आभार मानू नका.
साहेब, पत्रकार परिषदेतून आमचे अर्धवट प्रश्न सोडून उठून जाणे पत्रकारांचा अपमान आहे.
हा अपमान आहे.
हे मानत नाही का तुम्ही? सांगा आम्हाला.
मी थांबलोय ना, मी थांबलोय ना, मी
तुम्ही थांबलात पण जाणारे जाणाऱ्याचं बरोबर नाही.
नाही, मग निवडणूक प्रमुख गेले का नाही सर?
मी आपल्याला थांबलोय ना.
निवडणूक प्रमुख
ते काय करायचं त्याचा कसं मग आम्ही काय थांबणार का?
निवडणूक प्रमुख गेले का नाही? म्हणजे मक्तेदारी झाली का? निवडणूक प्रमुख अर्ध्यातून जाणं म्हणजे काय? आमचा अपमान करून जाणार काय हे?
हा.
आमचा मग घ्यायचं नव्हतं ना, निवांत जवळ वेळा तेव्हा घ्यायचं.
हे हे काय लोकशाही आहे का? हे लोकशाही झाली, हे लोकशाही झाली.
दहा किलोमीटरवरून आलो आम्ही, दहा किलोमीटर
पत्रकारांचा अपमान केला तुम्ही.
नाही नाही
तुम्ही तुम्ही एक एक मिनिट
नाही उभं
काय गरज होती तुम्हाला जायची?
शहरातल्या
का होते तुम्ही दोन कर्ज खाऊ आम्ही.
तुम्ही ऐ- ऐकून तुम्ही जर माझं ऐकून घेतलं तर मी तुमचं अजूनही ऐकून घेईन.
काय करायचं?
नाही नाही
निवडा देऊ नका. धिक्कार, धिक्कार, धिक्कार. पैसे खाऊ, पैसे खाऊ, पैसे खाऊ.
धन्यवाद, धन्यवाद. आभारी आहे, आभारी, आभारी आहे.
धिक्कार असो, पैसे धिक्कार असो,
हे सर्व मान्यवरांचा धिक्कार.
धिक्कार असो.
हा बरं करा, बोलून घेऊन अपमान केला त्यांनी. दहा किलोमीटर बोलून त्यांनी आम्हाला.
जिल्हा अध्यक्ष आहे.